तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजपासून आपण यूट्यूबला कंटिन्यू व्लॉगिंग चालू करतोय. तर आपली पहिलीच व्हिडिओ आहे, थोडं चुकलं असेल तर थोडं सांभाळून घ्या. 7:30 वाजले आता, जस्ट उठलोय मी, आता आंघोळ वगैरे करतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मस्त दिवसभर मी काय काय कुठं कुठं फिरणार आहे, काय काय मजा करणार आहे. खाली जाऊन आंघोळ करून घेतो. आता आपलं पाणी तापलंय का बघू. पाण्याला कडक उकळी आली, पाणी तापलं, आता मस्त आंघोळ करून घेतो. तर दीपाने चहा रेडी करून ठेवलाय, आता चहा पितो. मस्त खंडेराव महाराजांच्या मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि आपला दिवस चालू होईल. मग मस्त बाहेर पाऊस चाललाय, चहा घेतो आणि लगेच मंदिरात जातो. तर आता माझी तयारी झाली सगळी, आंघोळ वगैरे झाली आणि आता अजून तर काही प्लॅन झाला नाही कुठं जायचा. बघू आपण आज जर प्लॅन झाला तर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आता मस्त थोडं आमची जी प्री वेडिंग आहे, दीपाची आणि माझी, श्रद्धाची आणि माझी प्री वेडिंग, तर थोडा वेळ बघतो निघतो. पागल सपना डोई सजल. बाई पाऊस आलाय आता, मस्त मंदिरात दर्शन घेऊन येतो. सकाळी सकाळी आपल्या खंडेराव महाराजांच्या मंदिरात जाऊन मस्त पाय पडून येतो. आज मॉर्निंगचं वातावरण मस्त आहे. मला इतक्यात मम्मीची चालली आता देवपूजा. मस्त बाहेरून फुलं येऊन आली.
अरे यार, मला वाटलं नव्हतं आज कुठंतरी जाईल, पण रोहितचा फोन आला, चिचोंडीला चाललोय कॉलेजला. तसंच बहुतेक मी तिकडे याला रिव्हर्स वॉटरफॉलला जायला बसलोय. प्लॅन झालाय, आता चाललंय चिचोंडीला, रोहितचं काम आहे जरा. इथे काय मध्ये मध्ये शांत. काय तर पिंपळगावच्या वरती आपण आता, आणि आज आमचा प्लॅन झालाय, याचं काम आहे जरा चिचोंडीला. एवढं झालं का आम्ही रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जाणार आहे. तिकडे कॉल पण करून विचारलं तर आम्ही वॉटरफॉल चालू आहे का नाही, तर वॉटरफॉल चालू आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या या वासई फाट्यावर आपल्या एका मित्राचं हॉटेल आहे, हॉटेल विशाल. कधी जायचा प्लॅन करत असाल तर इथं हॉटेल विशाल आहे, नक्की भेट द्या. एकदम चहाची, नाश्त्याची आणि जेवणाची एकदम प्रॉपर सोय आहे आपल्या विशाल भाऊच्या इथं. हिरवे हिरवे गालगालीचे, हरित तृणांच्या मखमलीचे हे सुंदर असे नजारे बघायला आम्ही आज चाललोय साम्राज्यच्या दिशेने चाललोय. जवळजवळ तिकडं रिव्हर्स वॉटरफॉल पण चालू आहे. त्यानंतर लवळवाडीचा जो ब्रिज आहे तो पण आम्ही बघणार आहे. माझ्यासोबत आज संकेत भांगरे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा बा. इथं एक आपल्याला वॉटरफॉल लागलाय छोटा, मस्तपैकी. असेच खूप नजारे आपण बघणार आहे, लय नजारे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आता आपण आहे बारीच्या घाटात. शेतीची सगळ्यांची गडबड चालू आहे. चिखल गाळ आवण्या जवळजवळ उरकत आले. म्हैस आडवी गेल्यावर तसं काय ऐकलं नाही आजपर्यंत, मांजर आडवी गेल्यावर काहीतरी अशुभ राहते वाटतं.
बेंचेत पाटा, बेंचेतची आपण रील बनवली एक गावाची. त्या गावाला जवळजवळ 1,88,000 व्ह्यू गेले. आता वारंघुशी फाट्यावर पोहोचले आणि माझ्या प्री वेडिंगचा जो बसचा जो सीन होता, म्हणजे बसमधून श्रद्धा उतरते तिच्या भावासोबत होतो, इथंच शूट झालाय तो सीन. तर प्री वेडिंग पण तुम्ही बघितली नसेल तर हलते चित्रे फिल्म्स नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर डामसे बाबांकडून आम्ही पेढा घेतलाय. आता बाबांच्या पेढ्याची टेस्ट एक नंबर आहे. तुम्हाला कधी घ्यायचा असेल तर डामसे बाबांकडूनच पेढा खरेदी करा. आपल्या वारंघुशी फाट्याला बाबा राहते पेढा घेऊन विकायला, टोपीवाले डामसे बाबा.
टोपीवाला.
<laughs> आपण कळसुबाई हरिश्चंद्रगडाच्या अभयारण्यात प्रवेश केलाय. तर या तिथं पुढं आपल्याला एक एंट्री गेट लागेल फॉरेस्टचा, तर तिथून आपण प्रवेश करून आपण थेट जवळजवळ सह्याद्रीच्या कुशीत पोहोचलोच आहे. तर इथं एंट्री गेटला आपल्याला चार्जेस नाही पडत, कारण आपण इथले लोकल आहे. आपली कॅम्पिंग आहे भंडारदऱ्याला, निसर्ग लेक साईड कॅम्पिंग, मुळशेतलं कॅम्पिंग आहे आणि सोबत बांगर आहे, त्याच्यामुळं काही विशेष नाही. बांगर इथला मूळचा रहिवासी असं बघायला गेलं तर मी पण इथलाच मूळचा रहिवासी झालोय, कारण आपलं कायम येणं जाणं आहे. आज पर्यटकांची गर्दी काहीशी राहणार नाही, कारण आज शुक्रवार आहे, उद्या गर्दी राहील, उद्या शनिवार आहे. तर आपल्याला मुर्शेदचे बाबा भेटले, बाबांना आपण घेऊन चाललोय आपल्या गाडीवर. बाबा बाजाराला गेलते वाटतं ना? बाबा गेलते. आज शुक्रवार शेंडीचा बाजार आहे, बाबांना घेऊन चाललोय आपण आता मुर्शेदला. बाबांना ड्रॉप देऊ, मग तिथून आपण परत तिकडं प्रवास सुरू करणार आहे. या सह्याद्रीशिवाय असे प्रेमळ माणसं कुठंच नाही बघायला भेटत. अतिशय गरीब स्वभावाचे बाबा भेटले होते, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या भरपूर. आवनीच्या इथं त्याच्या जरा दोन गोष्टी बोलणं झालं. खरंच असे माणसं भेटत नाही लवकर या आजच्या जगामध्ये. तो बाबा बोलत होते उतरताना का चला घरी चहा पी, परत चहा बी घेऊन जा, नेरी बिरी करून जा, नाही का. तसे आम्ही आता नाश्ता केला नाही, काही टेन्शन नाही आम्हाला आता. ते रोहितचं गाव आहे मुर्शेद बांगरवाडी. दोन गोष्टी दोन शब्द बोलतो गावासाठी.
नाही, माझ्या गावाला महिन्यातून 3, 4, 5 काय सांगता येईल, सांगताच येत नाही किती चक्कर होते ते, पण येत आहे नाही का.
अजून
अजून बस बाकी नाही काही.
तर मित्रांनो, एक आश्चर्याची आणि महत्वाची गोष्ट आहे या अभयारण्यात. हजारो पर्यटक रोज इकडं कळसुबाई हरिश्चंद्रगड या अभयारण्यात फिरायला आहे भंडारदऱ्याला. पण रस्त्याच्या आजूबाजूची जी साफसफाई आहे ती एक नंबर आहे. म्हणजे असं काही जास्त चिडचिड नाही, काही नाही, एकदम स्वच्छता आहे. इथले स्थानिक लोक जे फॉरेस्ट मध्ये सगळे कामाला आहे, सगळे एकदम असं योग्य चोख त्यांचं काम पार पाडते, कार्य निभावत आहे. तर आम्हाला पण आनंद आहे या गोष्टीचा की आपला हा जो परिसर आहे जवळजवळ या लोकांमुळे चांगला आहे. आता इथं आपल्या मित्राचं हे वेदांशी नावाचं छोटंसं हॉटेल आहे, इथं तुम्हाला घरगुती तांदूळ पण भेटते.
प्रदीप
इथं सॅम्पल लावले त्यांनी.
नंतर जरा सफर
राऊंडला पूर्ण काला शूटिंग काढाय हा का सगळे बाजाराला
बरेच दिवस झाले.
एकटाच आहे.
मला वाटलं तू असेल का आम्हाला
पुढं
अकोले.
कामाला नाही जात आता, घरीच आहे, बायको घरीच आहे. तर ती नाही दिली शाळा सोडून,
अरे खरं काय
मग ते नाही शिकायची शाळा.
काही खरं नाही राव.
आपलं भंडारदरा धरण म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय जवळजवळ 80% भरलाय. तुम्हाला दाखवतो, हे बा 80. आता आपण एक्झॅक्ट निवांत कॅम्पिंग आहे, म्हणजे आपल्या मित्राचंच निवांत हॉटेल आहे, त्याच्यावरती इथं त्याचं हॉटेल आहे, त्याच्या आपण बॅक साईडला आहे इकडं. आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय जवळजवळ 80% भरलाय, लवकरच 100% भरल. आणि कालच स्पिलवे गेटनी पाणी सोडलं होतं आणि आपण त्याची रील इंस्टाग्रामला टाकली, तर बाई फुल सपोर्ट करा. कसं आहे, एकदम मराठी माणूस आहे आपण, साध्या सिंपल आपल्या व्हिडिओ राहणार आहे, पण चांगला सपोर्ट करा. बांगर दोन शब्द सांग जरा आता.
तर आलाच इथपर्यंत तर जाता जाता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसं वाटतंय आम्हाला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आम्ही अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहू. तर या चॅनेलला सबस्क्राईब करा.
ओके.
धन्यवाद.
तर तुम्ही पण कधी भंडारदऱ्याला आले तर या चहा वॉटरफॉलला एकदा भेट द्या. सेम चहा सारखा आहे, त्याला आम्हीच नामकरण केले ते चहा वॉटरफॉल. चहा घ्यायचा आणि त्या वॉटरफॉल जवळ प्यायला जायचं, इकडे प्यायला जायचं ना.
आणि इकडं फेमस वॉटरफॉल आहे इकडे समोर, तो बघायचा म्हणून त्याला चहा वॉटरफॉल हे नाव पडलंय. तर आपण बघू शकता इथं कंच वगैरे पण आहे ते.
आपण पांझऱ्याजवळ आहे आणि या आजी शेळ्यांकडे आले, इथे बसली आजी. आजी पांझऱ्याचेच आहे ना तुम्ही?
हम्म.
तर आजीच्या हा ना, तर आजीच्या शेळ्या तिकडे, शेळ्यांना मस्त आजींनी रेनकोट घालून आणले.
पाळायला सात भाऊ. हा.
बाबा पडलो. आजीच्या शेळ्या तिकडे सरत आहे. काही सकाळी जी आपण प्री वेडिंग पाहत होतो म्हणजे माझी या गावात शूट झाली. इथंच तो सायकलचा सीन आहे आमचा. तर तुम्ही बघितली नसेल तर जाऊन बघा, मस्त झाली. त्याचं डिरेक्शन सुनील सर शिंदे यांनी केले, आपले हल्दी त्रे फिल्म्सचे फाउंडर संस्थापक त्यांनी केले. एक नंबर झाली, लोकांचा पण प्रतिसाद चांगला आहे, चांगले येऊ गेले व्हिडिओला. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य जवळजवळ आपण जो कोकणगड आहे घाटगडचा, त्या कोकणगडाच्या दिशेने चालले. आता आपण लवळवाडीच्या रोडला आहे, तिथं आपण लवळवाडीत जाणार आहे. त्यानंतर आपण साम्रदला पण जाणार आहे. एक नंबर क्लायमेट झालंय. तुम्ही पण लवकर भंडारदऱ्याला या, भंडारदऱ्याला तुमचे पाय लवकर लागू द्या. एक नंबर वातावरण झालंय. पण आता लवळवाडीच्या जवळ पोहोचतोय, एक 5 मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही सोशल मीडियावर जवळजवळ व्हिडिओ पाहिले असतील, ते मधून जो रस्ता आहे आणि दोन्ही साईडनी पाणी, तेच लवळवाडीचं लोकेशन आहे. हे जे गाव दिसतंय, छोटीशी जी वाडी आहे ती लवळवाडी आहे. पोहोचतोय आपण एक मिनिटात पोहोचतोय लवळवाडीला.
की वानर आलंय कुठून काढून घे का वानर, मोबाईल बिबाईल उडल नाही. आपण आता साम्रात गावात आलोय. आमचे मित्र आहे साम्रातचे येथील भाऊ भांडे यांच्या घरी आलोय. भांगर मी संख्या. अरे या
काय म्हणतोय धंदा पाणी? काय नाही बुवा आता. आता काय लोक नाही रे. सध्या आराम. सध्या आराम आला.
येथील भाऊला आमचं भेटणं झालं, त्यांना भेटलो वगैरे, चहा वगैरे झालं. तिथं थोडा वेळ मोबाईल चार्ज केला. आता परत आम्ही निघतोय रिव्हर्स वॉटरफॉलकडं. रिव्हर्स वॉटरफॉलकडं चाललोय आपण. कदाचित तिकडं पाणी नसेल, कारण कालपासून पाणी थोडा कमी झालाय पाऊस. तरी बघू जाऊन, पाणी असलं तर चांगली गोष्ट आहे, कारण बघेल नाही आपण आपली गाडी.
अभि दादा, अभि दादा, ए दादोस,
काय रे कुठे गेले होते? अरे इकडे लय गाळ होता.
तो नेमका भेटलाय आमचा दोस्त, त्याची गड्डी झाली बंद चिखलात फसून बिसून.
आपल्या शुभमबाईची गाडी तर चिखलात फसली होती, नेमकाच आम्ही आलो. व्हिडिओ मध्ये एक सीन रोड आहे, ऑफ रोडिंग करतोय आम्ही रस्त्याने.
शुभ ड्रायव्हर पक्का
ड्रायव्हर बघा गावठी गाडी, ड्रायव्हर बघा गावठी. बरं चला आता भाई.
चला.
तर रिव्हर्स वॉटरफॉल आपण पोहोचलोय. भरपूर गर्दी आहे, गर्दी नाही जास्त, पाणी पण कमी जरा. 2 दिवसापासून पाऊस उघडलाय. आपली गाडी आपण तिकडे पार्क केली आणि आता जातोय आपण जरा पुढं.
या साईडला सांदनदरी मित्रांनो. हा जो डोंगर आहे त्याच्या त्या साईडला सांदनदरी आहे आणि त्याच्या या साईडला रिव्हर्स वॉटरफॉल.